अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुरुचरित्र पारायण करण्याचे आपल्याला कोणकोणते फायदे जीवनामध्ये होणार आहेत. गुरुचरित्र पारायण, दत्त जयंती पारायण आता आपलं सप्ताह चालू होत आहे नऊ तारखेपासनं दत्त जयंती सप्ताह साजरा करायचा आहे. आणि आपल्याला जर दत्त जयंतीनिमित्त पारायण जर करायचं असेल तर नऊ तारखेला दत्त जयंतीनिमित्त पारायण करायला सुरू करायचं आहे आणि सांगता आपल्याला पंधरा तारखेला करायची आहे दत्त जयंती सप गुरुचरित्र पारायणचं सप्ताह. तर ह्या वर्षी कसं दोन वेळेस पौर्णिमा आलेली आहे, म्हणून कोणी चौदा तारखेला दत्त जयंती साजरा करतात तर कोणी पंधरा तारखेला केलं साजरा केली जाणार आहे, म्हणजे कॅलेंडरमध्ये तसं दिलेलं आहे. पण दिंडोरी प्रणित गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पंधरा तारखेलाच बारा साडेबारा ते एकोणचाळीस ह्या वेळेतच आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे आणि आपल्याला दत्त जयंती सप्ताह पंधरा तारखेला समाप्ती होणार आहे गुरुचरित्र पारायणचं. तर आपल्याला जीवनामध्ये गुरुचरित्र वाचण्याचे कोणकोणते फायदे ते सांगणार आहे आणि गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम कोणते आहेत हे तर माझं व्हिडिओ आलेला आहे. खाली श्री स्वामी समर्थ जे फोटो आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन गुरुचरित्र वाचण्याचे नियम तुम्ही पाहू शकता. आज आपण गुरुचरित्र वाचण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. तर श्री गुरुचरित्र पारायण करताना <clears throat> अनेक असे अन्न अनुभव आपल्याला येतात आणि अनेक लोकांना सुद्धा आलेला आहे. गुरुचरित्र वाचण्याचे पहिला फायदा म्हणजे आपलं मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून इन विनम्र, जास्त शांत, सहनशीलता आणि विरक्त होत असतो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. विनम्रता राहते आणि आपली गुरुभक्ती, गुरुकृपा व्हावं म्हणून आपण आपल्यावर गुरुकृपा होत असते आणि गुरूंची जिथं कृपा असते तिथं कोणतेही संकटे येत नाही. गुरुचरित्र वाचन आणि उत्मन अवस्था अशी राहावी म्हणू नये असं वाटतं. जगातील कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकतो, अशा आत्मविश्वास मनात निर्माण होतो. गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तीपासून रक्षण करत करत आहेत आणि ते कुणालाही आपल्याला केसालाही धक्का लावू देणार नाही असं अभय मनात वाटतं. गुरुच्या लीलेने मन व शुद्ध होण्याची प्र मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथा व अध्याय वाचना वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. न होणारी अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामे पारायण सुरू करायला करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात आणि आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हायला सुरू होतात. आणि आपण गुरुचरित्र पारायण करत असाल तर आपलं सगळं कार्य हे आपल्या गुरु च्या वर गुरुवरती आपण टाकतो आणि ते सगळं कार्य गुरुच्या गुरु आपले करतात आणि ते आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि ह्या सप्ताह गुरुचरित्र सप्ताहामध्ये गुरु महाराज कोण कोण पारायण करतं, कोण कोण गुरुचरित्र वाचत असतं आणि त्यांचे कार्य ते स्वतः महाराज प्रश्न सोडव सोडवतात आणि ते प्रत्येकांचे दुःख दूर करत असतात. तर इतकं महान आहे ही गुरुचरित्र वाचण्याचे फायदे. तुम्ही जीवनात वर्षातून एकदा आणि सप्ताह हे दोन वेळेस येत असतं, पण दोन वेळेस तुम्ही पारायण करावं. जर जमत नसेल तर वर्षातून एकदा तरी पारायण करणं खूप चांगलं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये एक गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण वाचल्या वाचन केल्यावर <coughs> आपल्या घरातल्या ज्या वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, घरातल्या ज्या कोणत्याही प्रकारच्या कुंडलीतले दोष असतील, ह्या गुरुचरित्र वाचण्याने आपले सगळे दोष नाहीसे होतात. तर गुरुचरित्र पारायण वाचणं हे खूप शुभ मानलं जातं आणि गुरुचरित्र पारायण वाचायला तुम्ही विसरू नका आणि हे नियम समजून घेऊनच तुम्ही गुरुचरित्राचं वाचन तुम्ही करू शकता. तर आज आपण फक्त ह्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र वाचण्याचे फायदे जाणून घेतलेला आहे आणि अजून काही गुरुचरित्र पारायणाविषयी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. शुभ दिवस जावं. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.